ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांना मासिक पेन्शन सात हजार पाचशे रुपये वेतन महागाई भत्त्यासह मंजूर करा. पती पत्नीस मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करा. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार भेदभाव न करता सर्वांना हायर पेन्शन लागू करा. या व इतर अन्य मागण्यांसाठी ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रांताध्यक्ष सना आंबेकर यांच्या नेतृत्वात नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचे सभेत रूपांतर झाल्यानंतर शिष्टमंडळाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. मोर्चात ई पी एस पेन्शनधारक मोठ्या संख्येत उपस्थित होते.
हमारी युनियन, हमारी युनियन, राउत साहब आगे बढ़ो.
हमारे भारतवर्ष के पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र भाई मोदी जी को एक ही निवेदन है कि हम सारे बुजुर्गों के ज़रूरतों को ध्यान में रखते हुए, जबकि इतनी महंगाई के चलते दैनंदिन खर्चों को वहन करना भी बहुत मुश्किल काम हो चुका है, उसके चलते जो ई पी एस नाइन्टी फाइव के अंतर्गत पेंशन के लिए जो हमने मांग रखी है उसको जल्द से जल्द पूरा करें. आप पूरी तरह से वाकिफ हैं कि हमारे यहाँ के नागरिक को किस तरह की परेशानियों का सामना करना पड़ रहा है. महंगाई ये सबसे बड़ा मुद्दा है हमारे भारतवर्ष का, जिसमें इस मुद्दे को सुलझाना बहुत ज़रूरी है. सभी बुजुर्गों की तरफ से मैं पंतप्रधान माननीय नरेंद्र भाई मोदी जी से निवेदन करती हूँ कि हमारी मांगों को ध्यान में रखते हुए जल्द से जल्द एक अच्छा निर्णय लें और दिवाली के पूर्व ही हमारी सारी मांगों को पूरा करते हुए, जैसा कि अशोक भाऊ राउत जी ने बारंबार कहा है, बारंबार निवेदन दिया है, कई बार हमारे धरने आंदोलन कई बार हो चुके हैं, यहाँ तक कि दिल्ली में भी दे चुके हैं. उसको ध्यान में रखते हुए, हमारी ज़रूरतों को, हमारी आवश्यकताओं को ध्यान में रखते हुए माननीय पंतप्रधान मोदी जी से एक ही निवेदन है कि कृपया हमारी मांगों को स्वीकृत करें.
मी सना आंबेकर, प्रांताध्यक्ष, ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समिती. ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समिती ही पूर्ण भारतामध्ये जे औद्योगिक क्षेत्रामध्ये कॉपरेटिव्ह बँक, एस टी महामंडळ, साखर कामगार, बिडी कामगार ह्या कामगारांना जे तुटपुंजी पेन्शन मिळते ते आठशे ते दोन हजारापर्यंत ही पेन्शन वाढवून द्यावी म्हणून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण भारतामध्ये ही संघटना आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर राऊत साहेब यांनी दिल्ली येथे माननीय पंतप्रधान साहेब, माननीय श्रममंत्री, श्रम माननीय अर्थमंत्री यांच्याशी अनेक वेळेस चर्चा केली. पंतप्रधान साहेबांसोबत तर दोन वेळेस चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की आपका काम जरूर करेंगे, परंतु तो नुसतं आश्वासन राहिलं. आजपर्यंत आमच्या पेन्शनमध्ये एक रुपयाची वाढ झाली नाही.
म्हणून आता अकरा आणि बारा तारखेला बेंगलोरला सी बी टीची बैठक आहे. त्या बैठकीमध्ये आमच्या पेन्शनचा निर्णय होत असते आणि तो निर्णय व्हावा म्हणून आज संपूर्ण भारतामध्ये चोवीस, पंचवीस आणि सव्वीस या तारखेला सर्व जिल्हाधिकारी कार्यालय, त्याचप्रमाणे भविष्यनिधी कार्यालयावर आंदोलन आणि मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. या मोर्चाद्वारे आम्ही सरकारला जागण्याचं काम करत आहोत. जर सरकारनं दिवाळीच्या पूर्वी आमची पेन्शन मंजूर नाही केली तर दिवाळीच्या नंतर कमांडर राऊत साहेब जो काही निर्णय घेतील, मग त्यामध्ये सामूहिक आत्मदहन असो किंवा जेलभरो आंदोलन असो किंवा रेल रोको असो किंवा रस्ता रोको असो, जे काही आंदोलन करतील ते आम्ही पूर्ण ताकदीनिशी त्या आंदोलनात सहभागी होत, आमचे सर्व पेन्शनर सहभागी होतील. रोज रोज आमच्या आज दररोज भारतामध्ये दोनशे पेन्शनर हे जग सोडून जात आहेत. दररोजच्या मरण्यापेक्षा एकदाच मरण्याचा निर्णय आम्ही घेणार आहोत. म्हणून मला पूर्ण खात्री आहे की आदरणीय मोदी साहेब सुद्धा ज्येष्ठ नागरिक आहेत आणि हा ज्येष्ठ नागरिकांचा हा मागण्याचा मोर्चा आहे, ते आपली नक्की दखल घेऊन दिवाळीच्या अगोदर आम्हाला पेन्शन मंजूर करतील अशी मी आशा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.